चालू आहे सध्या बघताय, एक ना 1:30 वाजले आणि आता आलचापे झाले आणि आता माप गेले. बसलोय इथं निवांत. काय करते मित्रांनो, सकाळचे 8 वाजून 20 मिनिटं झालेत आणि मी चाललोय विजापूरला. विजापूरला पेंड आणायला चाललोय. सांगायचं म्हणजे काय झालं, मग अशी गाडी म्हटलं तर थांबे आणि ती गाडी थांबवायची, आता जाते मग अर्धा मिनिटं त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे म्हटलं. तर आपण गाडी चालू आहे आपली, मी सांगतो दाखवतो. हे बघा, तर ह्या हाय आपला रोड कोट्टलगी रोड, म्हणजे सांगायचं म्हणजे ते इकडं तेलसंग झालं आणि आपण आता जस्ट कोट्टलगी पास केल्या, मागच गेले आता किती 500, हां 500-600 मीटर असेल. आणि आपण आता चाललोय, कारण मधनं जाय म्हणजे काय झालं ते मधनं रोडचं काम चालू आहे, म्हणजे आता जर काम आलंय म्हणून आवडतं होतं, पण जरा अजून काम चालू आहे. ते कसं ते रोड चांगलं आहे, अगदी टापोटाप आहे, थोडं लांब पडतंय, थोडं लांब म्हणजे 19 किलोमीटर आपली गाडी म्हणजे अंतर लांब पडतंय आणि पण थोडं बाद आहे म्हणजे दच्च्या आणि दत्त थोडंसं रोड टापोटाप आहे. तुम्ही रोड बघू शकता, क्वालिटी आणि क्वांटिटी बघा, आपट्यात नाही काय नाही, सप्प भंगी गेल्या जाते, फक्त थोडं लांब पडते एवढंच खरं आहे. बाकी आयुष्यानं अशा इथे गाडी त्यांना अशा गाड्यांना कट मारून जायला निघून बघा काय नाही. आणि आपण चाललोय आता जाऊन कुठं नाश्ता काय सांगतो, एक जागा आहे तर सांगतो तुम्हाला. आणि आपण पण म्हटलं आता जाऊया. कसं सकाळचं थोडं वातावरण शांत वातावरण आहे, ट्रॉफिक पण काय नाही, त्यामुळे आपण फोन घेतला, कारण आपण कधी चालत्या गाडीत कधी व्हिडिओ करत नाही, आजच केलाय, त्याच्यामुळे थोडं अडचण आल्यामुळं. मग चला तर आपण आता जाऊया आणि तुम्ही रोडची क्वालिटी क्वांटिटी घ्या बघून रोड कसा आहे ते. सकाळचे 9 वाजले तर मी आले सध्या तिकोट्यामध्ये, म्हणजे तिकोटा इथनं इथं राहतोय. आणि मी नाश्ता का थांबलो होतो, जस्ट फूड नाश्ता इथं इथं आहे ना गर्दी, इथं नाश्ता मिळतोय. नाश्ता एवढा चांगला आहे काय सांगायचं काम नाही. अगदी असं मी तर 5-6 वेळा जाईल नाश्ता केला, अगदी नाश्ता चांगला मिळतोय, सगळे मिळते, इडली डोसा पोहे वडापाव बिडापाव सगळे मिळते. आणि एक हे पत्ता आहे ना तो आपला आतनी रोड आहे, इकडं तिकोटा जातोय, इकडं आतनी जातोय. आणि जस्ट इथं पंप आहे आपला भारतचा पंप आहे, त्या भारतच्या पंपा साईडला आहे. एक वेळा आलं तर अवश्य भेट द्या, आम्ही ते भेट देतो इथं, तुम्हाला जमलं तर भेट द्या. आणि मी आज चालू आहे नाश्ता करायला, अगदी क्वालिटीमध्ये नाश्ता मिळतोय. चला तर तुम्हाला दाखवतो. आणि इथं आपली गाडी लावल्या आणि आतनी रोड आहे. काय बघ गर्दी बघा, विषय आहे का नाही ना?
सकाळी जातील.
आईच्या पळालं इथे. तर नाश्ता आपण घेतला, या ठेवतो इथं. हे आपण इडली वडा आता आणलेला आहे आणि हे लय नाही किंमत याची, लय महाग नाही, थोडं स्वस्त आहे. आता कुठे दिसाले? हां आता दिसते. हे बघा, तर आपण इथे बसलोय, इथं खुर्च्या इथं बसतो व्यवस्थित. आणि आपली गाडी समोर, आणि ह्यो आतनी रोड आहे, इकडं आतनी इकडं तिकडं मगाशी म्हटल्यासारखं. आणि इकडं थोडं काय विषय आहे, थोडं त्याचा कॅमेरा येत नाही न्यायला, कारण लोकांना कसं लोक बघतात ना, त्यामुळे तर लय तर हिकून चालत नाही, जरा तेवढं दाखवायला लागते. मग नाश्ता तर व्यवस्थित मिळतोय, अगदी एक नंबर विषय हार्ड. मी खातो मला. तर आपण आता उपमान ही घेतला शिरा, आपल्या घरी पोहे, पण पोहे नव्हते म्हणून आपण आता उपमान शिरा घेतलाय. तर हे पण चांगलं आहे, तसं काय वाईट नाही, पण आपल्याकडं पोहे खायचे होते, पोहे खाल्लं थोडं पोट भरते ना. तर हा बेदाना मॅडम खातो, तुम्हाला सगळं मग सांगतो सगळं. ठीक आहे. तर नाश्ता वगैरे सगळं झालं आणि आपण चाललोय आता, थोडा आपल्याला वेळ होईल ना जायला पुढं, त्यामुळे चाललोय. तर नाश्ता अगदी चांगला होता, पण थोडं महाग लागला असं मला वाटायलंय. <laughs> आधी आपण मी आता थोडं वेगळं खाल्लं वाटतं, थोडं महाग लागलं. रोज एवढं महाग नसते, तर रेट वाढला काय काय माहित, थोडं महाग लागला थोडं. बघा तुम्ही या नाही तर राहू दे. तर चला जाऊया आणि जातो मी पण. तर आपण फायनली आलोय विजापूरच्या MIDC मध्ये आणि इथं आले ओम श्रीमध्ये. इथं आता सगळा एरिया आहे, म्हणजे एरिया म्हणजे कंपनी आहे सगळी या अशी इकडे सगळी. आणि आपली गाडी पण इथं आणून लावली लागेल, गाडी पण लगेच लावल्या, त्याचा काय विषय नाही. हे सगळं आणि पुढं काटा केला, जस्ट आत्ता आलो, काटा केला. आणि एक हे सगळा माल आहे. मग आता हे माल आपला आहे का आणि कोणाला पण माहीत नाही, पण माल तर पॅकिंग केला आहे सध्या. ही एक 200 ते 250च्या आसपास असतील सगळा माल, 200 आहे ते गच्च. आणि ह्यो माल आहे ओम श्री. ओम श्री म्हटलं काय ब्रँडच म्हणतात, काय बाय काय विषय नाही. ओम श्री म्हटलं काय ब्रँड, हां काय ते कसलं काय असेल, फक्त नाव ऐकलं का हा हा नाद काय नाही म्हणते. बघूया आता काय होते.
सगळे काय हमाल तर कोण नाही तिथं. हां, तो आत्ता आत्ता मग आला साहेब, तो काय म्हटलं गाड्या आल्या म्हटलं. अरे बापरे, हा बघा, एक हमाल येत आहे. तर आता गाडी उचलून मग आपली म्हणते ही कसं चालू. तर बघूया काय होते, सांगतो सगळं, बघू होईल तसं पुढं. तर आत्ता आमची मीटिंग झाली, तर ते मीटिंगमध्ये असा निर्णय केला की आपल्या पुढे एक 14 टायर आहे गाडी, ती गाडी कालची आहे म्हणा. मग ती गाडी अजून अर्धी आहे, मग ती अर्धी झालं मग आपल्या गाडीकडे हमाल येणार, मग आपली गाडी भरणार असं म्हणलेत. तर तुम्ही झोपून या म्हणलेत अर्धा पाऊण तास. मग आपण आता गाडीत आराम करायला चाललो आहे, म्हणजे तासभर थांब म्हणलेत. मग आता गाडी चालू आहे आपण, नाही का बघूया. तर एका तासानंतर मग आपली गाडी त्यांनी भरणार. तर आपल्या आहे गाडी 14 टायर ते करून खाली मग ते करणार आपली गाडी, म्हणजे आपल्या गाडी भरणार असं म्हणले. तर बघूया, व्हिडिओ का कंटिन्यू बघू काय काय. तर ते आत्ता जे आलते ना 14 टायर, त्यातनं हे असलं उतरले, एक कापसाचे असते ना गोट्या त्या इथे, हे सगळं आता उतरले. हां क्या खाली
खाली बनता तेल भी बनता इसका.
इसका क्या. तर फायनली 1 वाजले आणि एक आपली गाडी भरायची चालू आहे सध्या, बघताय 1 ना 1:30 वाजले आणि आता अर्धी थप्पी झाली आणि आता माप गेलेच. आज तू जा ना, तू क्या देख रहा है, जा तो. तर हे अर्धी थप्पी झाली आणि हे झाले ना, आपल्याला तर थप्पी दाबायची आहे, कारण का ते 10 टन असलं म्हणजे आतल्याच बसते, पण 12 टन काय बसत नाही, दाबायला लागते कारण थोडी हाईटला जाते. तर आपल्याकडे एक थप्पी झाली आणि आता पावसाचं झालं वातावरण. तर पावसाचं वातावरण म्हटलं थोडं अवघडच आहे कंडिशन. तर ते मगाशी जी 14 टायर आलते त्यांनी काय ते कापसाचं म्हणजे कापसा आता हे असते ना गोट्या, त्या आणल्या होत्या आणि त्यांनी वाळू घातली होती बघा हे. आणि आता ते पावसाचं झाले वातावरण, आता ते बांधालेत म्हणजे पॅकिंग हे चालू आहे त्यांचं. मग आता हे झालं मग आपली ही भरणार गाडी. एक तर सकाळी आली 10 वाजता, आता वाजलं 1:30 आणि आता एकच थप्पी झाल्या. कंडिशन अवघड आहे पण चालायचं. तर आता बघूया किती टाईम लागते त्यात. आणि आता पावसाळा आला तर आणि काम थांबते आपलं, कारण आपली जी गाडी पॉईंट लावला तो बरोबर पाऊस आला तर पाणी आता जाते, त्यामुळे तर काही चालत नाही. त्यामुळं आता वाजले तर 3 आणि पावसाचं आगमन झालं होतं आपल्या इथं. बघा, थोडं थोडं पाणी काढले इथं. इथं कोबा असल्यामुळे थोडं पाणी गेलं आहे, पण पाऊस मोठा पडला होता, एक अर्धा पाऊण तास पडला. आणि आपल्या आणि सगळे कामगार आणि लागलेत कामाला. आता एक पोत आणून टाकले वरलं, त्यात वर दिसते ना ते आता आणून टाकले. आता बघू आणि किती वेळ लागते काय लागते तर माहीत त्यांनाच.
संध्याकाळचे 5 वाजलेत आणि गाडी लागा आत्ता भरली बघा. हे भरल्या गाडी फुलं एकूण मला आला आपल्या 12 टन. 12 टन म्हटल्यावर ओम शिवाजी घ्यायचं होते 240 आली ती. आणि अशा हिशोबाने भरल्या गाडी. आणि एक तीन पोते आठ टाकले तिथं. आणि थांबा दाखवायला लागते बघा, असे आठ टाकले इथं. आणि एक सगळं झाले. अजून आपलं बिल यायचं आहे आणि गाडीला पडदा वगैरे बांधतो, सगळं झालं. आता बिल यायला तो साहेब कुठे गेलाय म्हणून बाहेर, तो आता मग येणार, बिल काढणार, मग आपल्याला बिल देणार आणि आपण मग इथनं हलणार. असं आपलं आता हाय नियोजन. पण ते आता यायचं कावा काय सगळं अवघड होतं. एक तर इथं गाडी लवकर भरली नाही, त्यात आणि बिल असं, त्यात आणि पाऊस लागला आहे, पाऊस आत्ता उघडला, त्या पावसामुळे तर अपघात झाला, त्यामुळे गाडी वेळ झाला आणि त्यात त्यांचा माल नव्हता तयार, सगळं असं झालं आहे. आता बघूया, आता बांधतो सगळं, म्हणजे गाडीला पडदा वगैरे बांधतो आणि मग काय म्हणतो बघू. आणि मग आपलं स्विंग स्विंग जतला, मग आपण जायचं जतला. तर बघूया काय सगळं अवघड आहे कंडिशन.